या, हे आता मटकी, हे बघ, हे बघ, मटकी भिजायला टाकली आहे, म्हणजे भिजली आहे. आपण संध्याकाळी बघूया किती मोड येते. संध्याकाळी बघू हा. बघा कशी भिजू घालायची माहिती का? आता बघू, मला नाही माहिती कशी येणार आहेत मोड, तरी पण बघू. हे बघ, आत्ता अशी आहे, बघू आता संध्याकाळी. ही कॉटनची ओढणी, बघू आता कशी किती मोड येतात ना, मला नाही माहिती, पण बघू किती मोड येतात. हे खूप दिवसांनी अशी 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 करायची, अशी करायची. झालं काय झालं? चला आता. झालं का? एवढीशीच आहे. आपल्या दोघीला नाश्त्याला होईल. टाईट बांधून घे असं ठेवू बस. Okay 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 okay.
हो.
बाय. संध्याकाळी बघू आपण किती मोड आले ते. सकाळी मटकी बांधून ठेवलेली, बघू आपण मोड आलेत का. मला पण नाही माहिती, मी पण बघितलं नाही, तुमच्या समोरच सोडते. आले तर असतील असं वाटते. नाही आले, नाही आले, आले पण एवढे जास्त नाही आले. हे बघा असे आले मोड. ठीक आहे, सकाळी येतील, परत बघू सकाळी. सकाळी बघू आता किती येतात मोड ह्याला. एक दिवस आणि एक रात्र बांधून ठेवली मटकीला, त्यावेळेस असे मोड आलेत, छान असे मोड आलेत. मला सगळ्यात जास्त मटकी आवडते. खाल्ली होती मी याच्यातली रात्रीच, म्हणजे खायला आवडते अशीच, छान आहे. कोरडी कोरडी आहे, जी आपण ती दुकानातून घेते ना ती कोरडी कोरडी नसती, ती कोरडी आहे, बांधून ठेवलं होतं. चला बनवू आता काहीतरी.